सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली. जरंगे यांच्या सहकारी गंगाधर काळकुटे यांच्या तक्रारीवरून ही कारवाई झाली. पत्रकार परिषदेत जरंगे यांनी सांगितलं, धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचला. त्यांचा पीए कांचन किंवा जवळचा व्यक्ती याने अटक आरोपींना परळीच्या गेस्ट हाऊसमध्ये नेलं. तेथे मुंडे यांनी बैठक घेतली. प्रथम मला बदनाम करण्यासाठी फेक व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन, पण तो अपयशी ठरल्यावर हत्येची सुपारी दोन पॉईंट पाच कोटी रुपयांना. जरंगे यांनी दोन ऑडिओ क्लिप्सही सार्वजनिक केल्या. एक क्लिपमध्ये आरोपी म्हणतो, साहेब तुम्ही परळीला आलात का? आणि मुंडे यांचा आवाज येतो, नाही पुण्याला आहे, गडबड करू नका. दुसऱ्या क्लिपमध्ये आरोपी म्हणतात, जरंगे यांच्यावर गाडी घालायची होती. जरंगे यांनी सांगितलं की पंधरा अठरा जण या षडयंत्रात सामील होते. मुंबईतही आरोपींनी मुंडे यांची भेट घेतली आणि अपघात दाखवण्यासाठी वाहनाची मागणी केली. मला मारण्यासाठी मुंडे यांनी जुनं वाहन दिलं असा दावा केलाय. हे आरोप ऐकून महाराष्ट्र हादरला. आता दुसरी बाजू ऐकूया. धनंजय मुंडे यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली आणि आरोप फेटाळले. हे सर्व बेसलेस, खोटे आणि राजकीय हेतूने प्रेरित आहेत. मी कधीच जरंगे यांच्या विरुद्ध बोललो नाही. उलट मी मराठा समाजासाठी आरक्षणाच्या बाजूने उभा राहिलोय, असं ते म्हणाले. मुंडे यांनी आव्हान दिलं, माझी आणि जरंगे यांची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करा. संपूर्ण प्रकरण सीबीआयकडे जा, मी पहिला अर्ज करतो. मुंडे यांनी पुढे सांगितलं, जरंगे यांना वाटतंय मी पृथ्वी तलावरच नसावू, पण हे षडयंत्र आहे. अटक आरोपी जरंगे यांचे कार्यकर्ते आहेत. पोलीस यंत्रणा भ्याललंय, नाहीतर हे सगळं उघड झालं असतं. हे प्रकरण केवळ वैयक्तिक नाही, राजकीय आहे. मराठा ओबीसी आरक्षणवाद पुन्हा तापला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी हे ध्रुवीकरण वाढवू शकतं. भाजप महायुती सरकारवर दबाव येईल. जरंगे यांच्या आंदोलनाने मराठा वोटर एकत्र येतील का? मुंडे यांचा ओबीसी बेस कमकुवत होईल का? आणि करुणा शर्मा मुंडे यांच्या वैयक्तिक आयुष्यातील वादग्रस्त व्यक्ती यांनीही मुंडे यांच्यावर हत्येचे आरोप केले. त्यांचा धंदाच हा आहे. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं दिसतंय. मित्रांनो, हे प्रकरण अद्याप सुरू आहे. सीबीआय चौकशी होईल का? नार्को टेस्ट कधी? सत्य काय? तुम्हाला काय वाटतं, जरंगे सांगतात ते खरं का, की मुंडे यांचं राजकीय षडयंत्र? कॉमेंट्समध्ये सांगा.